नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण घरच्या घरी झटपट चौरंग कव्हर कसं बनवायचं हे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी एक माझ्याकडे कपडा शिल्लक होता तो घेतलेला आहे. त्याच्यासाठी आपल्याला अस्तर घ्यायचा आहे. माझ्याकडे मॅचिंग अस्तर नव्हतं, त्याच्यामुळे इथे मी व्हाईट कलरचं घेतलेलं आहे. हे अस्तर मी सोळा बाय सोळा असं चौकोन कट करून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण हा कपडा कट करून घेणार आहोत. थोडंसं एक्स्ट्रा ठेवायचं आहे. टिप मारल्याच्या नंतर आपण हे सर्व कट करून घेणार आहोत. इथे आपलं मेन फॅब्रिकही कट झालेलं आहे, ते आपण साईडला ठेवून देऊया. आणि ह्या कपडा लावण्यासाठी इथे मी एक साडीचा काठ घेतलेला आहे, एक्स्ट्रा शिल्लक होता तो काठ मी याला लावून घेणार आहे. त्यानंतर आपण हे अस्तर मेन फॅब्रिकला लावून घेणार आहोत. कपड्याच्या आतल्या बाजूने आपण हे अस्तर लावून घेणार आहोत, सरळ बाजूने लावायचं नाहीये. चारही बाजूने आपण याला व्यवस्थित थोडंसं अंतर ठेवून टिप मारून घेणार आहोत. हे चौरंग कव्हर बनवायला अगदी सोपं आहे. घरच्या घरी आपण झटपट दहा ते पंधरा मिनिटात बनवू शकतो. इथे आपला अस्तर मेन फॅब्रिकला मी जोडून घेतलेला आहे. त्यानंतर हा जो एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कट करून घेणार आहोत. त्यानंतर हा कपडा आपल्याला सरळ बाजूने ठेवून घ्यायचा आहे आणि हा साडीचा काठ घ्यायचा आहे. हा काठ आपण आता इथे उलटा ठेवून घेणार आहोत आणि याला जोडून घेणार आहोत. सुरुवातीला अर्धा इंच आपल्याला हे थोडंसं पुढं सोडून द्यायचं आहे जॉईंट देण्यासाठी आणि साधारण दोन इंचापर्यंत सरळ टीप घ्यायची आहे. दोन इंचापर्यंत सरळ टीप घेतल्याच्या नंतर त्यानंतर इथे आपल्याला अशी एक प्लेट टाकून घ्यायची आहे. थोड्या थोड्या अंतरावर अशा आपण छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घेणार आहोत. तुम्ही इथे टेपनेही मेजरमेंट टाकून अशा छोट्या प्लेट्स टाकून घेऊ शकतात. इथे मी अंदाजेच करत आहे.
चारही बाजूने मी अशा प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर अशी कॉर्नरलाही आपल्याला एक छोटी प्लेट टाकून घ्यायची आहे, जेणेकरून व्यवस्थित असा शेप येईल. आणि त्यानंतर इथे आपण सुरुवातीला जो अर्धा इंच कपडा सोडला होता, दुसऱ्या साईडने सेम तसाच अर्धा इंच कपडा सोडायचा आहे आणि त्या दोन्हींचा एकमेकांना जॉईंट देऊन घ्यायचा आहे. झटपट सुंदर असं चौरंग कव्हर आपलं तयार झालेलं आहे. अगदी दहा मिनिटांमध्ये हे माझं शिवून तयार झालेलं आहे. तुम्ही एकदा असं नक्की ट्राय करा. कसं वाटतंय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.